आई आल्यापासून देवबाप्पा एकदम खुश आहेत. आईने किती फुलं आणलेत देवबाप्पाला. खुश आहे ना बाप्पा? रंगीत रंगीत फुलं आहेत आणि
सगळ्या प्रकारचे.
गुलाब आहे, काय काय आहे सांग बरं?
मोगरा आहे, गुलाब आहे, चाफा आहे.
चाफा.
आणि कण्हेर आहे, तगर आहे, तगर.
आहे ना. आणि हे हिरवे तर किती सुंदर आहेत, हे मला फार आवडले.
हो. ते शोचे. थांब थांब थांब.
शोचे आहेत आता. हां.
मी अजून इथे हे करते मांडणी.
हां, मांडणी करते आणि मग नंतर दाखवते हा तुम्हाला कसे मांडले ते.
हां. बघ, मी एवढे मोगऱ्याचे अजून निघतात ते.
आहे ना, पाटीभर फुलं आहेत.
हां मग.
वा वा वा, देव तर खुश मग. हां,
मग माझं ना सकाळी लवकर म्हणून हे ती बाई आता आली तर तिला एकही फुल मिळालं नाही.
आज तू आणि मी मॅचिंग आहे.
हो. त्या बाईला आज एकही फुल मिळालं नाही सगळं.
चांदवडला ना?
हो, चांदवडला नाही का, नाशिक.
नाशिकला. नाशिकला.
चांदवडला आलो होतो मग.
किती छान दिसत आहेत फुलं. देवबाप्पा खुश.
मग
सगळे फुलं संपवायची ना.
हा, सगळीकडचे आणून लावून घ्यायचे पटापटा.
कशी झाली मग पूजा?
अगदी मनसोक्त समाधान वाटलं. भरपूर फुलं, भरपूर आहे.
किती छान. देवही प्रसन्न, देवही खुश है ना आजी?
मग मग देवी खुश, आम्ही खुश.
बोला गोपाल कृष्ण महाराज की.
मोगऱ्याचं पण मिळालं. मोगऱ्याचं पण मिळालं.
हो.
गोपाल कृष्ण महाराज की.
की जय.
<laughs>
कुठे हे कुठे ठेवलं?
गोपाल कृष्ण महाराज की
जय. फुलांच्या मध्ये.
फुलांची गादी घातली आहे तू देवांना.
हा मग.
3.5 देव आणि सगळे पण माझ्याकडे विठोबापासून.
शेला. शेला. हो मग. गणपती आहे, सरस्वती आहे.
विठ्ठल, रुक्मिणी, नरसिंह, सरस्वती आहे.
सगळ्या देवांना अगदी छान सुगंध सुटला असेल.
सरस्वती आहे ना. आणि मला हे फुलं पण आवडले हिरवे, वेगळेच आहेत ते.
छान आहे ना. मग हा इकडे वेल येतोय त्या मीटर रूमच्या तिथे.
हो है ना.
हो, पण त्याच्या शेंगा कशा आहे आणि काय काय माहिती बाई. आणि ते आपली शो म्हणून काहीतरी.
छान छान छान. स्त्री जन्म ही तुझी कहाणी, मिनलच्या जन्माची कहाणी, मिनलच्या जन्माची कहाणी,
हा सांग.
गोष्ट गोष्ट कहाणी.
गोष्ट मिनलच्या जन्माची.
या अशा गोष्टी लोणचं टाकतानाच निघतात.
निघतात, त्याला चव येते.
हा, बरं सांग. तेव्हा आमच्याकडे माझा जन्म चांदवडचा आहे.
आणि
हं? मी चांदवडची, पक्की चांदवडकर.
आणि मग
हा, सांग, आजी सांगते.
जिन्यानी जिन्यानी पाणी न्यायचं, मग तेवढ्यात हे व्हायचं बा लवकर डिलिव्हरी होईल, बाळंतपण होईल, काही त्रास नाही होणार. आणि तसंच झालं खरं. मग धुणं धुवून घेतलं, धुणं धुता धुता मग पोटात कळ्या येत होत्या तरी पण
आडावरती म्हणजे आमच्याकडे वाड्यामध्ये आड होता, सावकार वाड्यामध्ये आड होता, त्याच्यातनं पाणी शेंदून काढायचं आणि त्याच्याने धुणं धुवायचं. आजच्या काळामध्ये किती सोपं झालंय सगळं जगणं, त्यामुळेच प्रॉब्लेम आहेत.
धुणं धुतलं, वाळत घातलं आणि मग धुणं धुतलं, वाळत घातलं, मग पोटात खूप कळा येत होत्या.
हं,
माझ्या सासूबाई म्हणाल्या, थोडंसं चहा आणि बिस्किटं घे म्हणून. या चहा आणि बिस्किटं घे म्हणून मग मी घेतलं, पण मला काही जातच नव्हतं. एकच बिस्किट खाल्लं मी.
हं.
आणि मग गोपालला असं कसं नुसतं होऊन गेला की आईला काय होऊन राहिले, आईला काय. मग त्याचे वडील गेले, त्याचे दादा, मग त्याच्याकरता जांभळ्या रंगाचे सँडल आणले छोटे छोटे असे, की बा त्याला जास्त काही हे व्हायला नको म्हणून, त्रास व्हायला नको, आईची आठवण काढायला नको म्हणून.
<laughs>
मग दवाखान्यात जायची वेळ आली. मग त्या काळात कुठे काय तांगे नाही, घोडे नाही, रिक्षा नाही, काहीच नाही. मग आमची 1 2 1 2 करत स्वारी चालली दवाखान्यात. दवाखाना वेशीच्या बाहेर दवाखाना होता, पोलीस स्टेशनच्या जवळ.
वेशीच्या बाहेर होता. हा, पोलीस स्टेशनच्या जवळ, वेशीच्या बाहेर.
आणि मग दवाखान्यामध्ये जाता जाता मग सारखं पोटात कळ यायची. कळ आली की माझ्या मावस सासूबाई बरोबर होत्या. मग त्या मी थांबून जायची, मावस सासूबाई.
मावस सासूबाई, अक्का.
हां. आणि मग मी थांबून जायची, तोपर्यंत त्या पुष्कळ फरलांगवर पुढे गेलेल्या असायच्या. मग थांबायच्या, का गं चल ना? हो येते, थांबा मला कळ आली. मग असं करता करता एक दवाखान्यात शिरलो आम्ही. शिरल्यानंतर मला खूप तहान लागली होती. मग मी त्यांना म्हटलं, मावशी मला पाणी पाहिजे हो. बरं म्हणे, मी पाहते. मग त्या पाहायला गेल्या, पाणी तर पाण्याचा कुठेच पत्ता नाही.
पत्ता नाही.
मग त्या म्हणे, थांब मी घरून घेऊन येते. मग त्या घरी आल्या आणि इकडे बाईसाहेब राणीसाहेब आमच्या यायच्या तयारीत होत्या ना. मग इतकी त्यांना घाई होऊन गेली होती की आधी काय करावं, आधी काय करावं, मग हे होऊन गेलं ना, खराब झालं ते.
हो.
मग नंतर ती नर्स पण नाही, नर्सचाही पत्ता नाही. ती म्हणे मी येतेच म्हणे, अर्ध्यात येते.
जेवायच्या सुट्टीला घरी गेलेल्या बाई त्या.
पावडर कुंकू करून आली ती सगळं आटपून.
पावडर कुंकू. मग?
आणि मग मला विचारलं त्या नर्सने आल्यावरती, आंबा वगैरे खाल्ला होता का? म्हटलं हो, सगळं खाणं झालं म्हटलं मला आता त्रास होतो. आणि काही नाही म्हणे, हे बघा हे बघा म्हणता म्हणता झाली सुद्धा आमची राणी. इतकी घाई होऊन गेली होती तिला. मग तिला बाहेर आणलं, काढलं, तिला स्वच्छ केलं, मला तिकडे नेऊन ठेवलं. मग अशी आमची. आणि त्यावेळेला ती झाली आणि इतका जो मुसळधार पाऊस सुरू झाला रोहिणीचा.
हं, हं.
मग आमच्या सासूबाईंनी सांगितलं, कारण आमचं घर वरच्या मजल्यावर होतो आम्ही राहत. मग पाऊस, मग पावसामध्ये कुठेही खाली जा वर ये असं करता येणार नाही, म्हणून म्हणजे दवाखान्यातच राहू दे. मग पाणी नाही मिळालं, मग ते आता गरम पाणीच घेऊन या म्हणे, आता गार पाणी नाही चालणार म्हणे.
आणि तुला ते पाणी मिळालेलं नव्हतं आणि मग नर्सने सांगितलं आता गरम पाणीच आणा. असं.
मग मग
आणि हे सगळं उन्हाळ्यामध्ये गरम पाणी.
गरम पाणी.
गरम पाणी मग नंतर घेतलं. मग मग 10व्या दिवशी मग घरी आली. असं आमची हे झाले सगळे इतिहास घडला.
अशी राणी आणि अशी राणीची कहाणी.
असा असा इतिहास घडला चांदवडची राणी.
चांदवडची राणी. आणि माझा जन्म 31 मे आहे आणि हा अहिल्यादेवी होळकरांचा पण जन्मदिवस आहे आणि मी चांदवडची आहे, त्यामुळे मला या गोष्टीचा अभिमान आहे <laughs> की मी अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मदिवशी जन्माला आलेली आहे.
आणि अहिल्यादेवीच्या समोरच, रंगमहालाच्या समोरच आमचं घर आहे.
31 मे. रंगमहालाच्या समोर. हो, ती पण आमची एक कहाणी आहे सावकारांची, की माझे जे पूर्वज होते ना, तर ते अहिल्यादेवी होळकरांचा चांदवडचा जो राजवाडा आहे तर तिथे ते दिवाणजी होते आणि जे लिखापढी करायचे त्यांना साहुकार असं म्हटलं जायचं आणि म्हणून सावकार त्याचा अपभ्रंश झाला आणि ते नाव आमचं, आडनाव आमचं सावकार पडलं.
दिवाणजी होते.
तर आम्ही काही पैशांनी असे सावकार नाही आहे, पण त्या आडनावाने आम्ही सावकार आहोत.
ऐकू आता मला.
ही खाली माझी लोणच्याची तयारी आहे. तर काल मी छुंदा केला, मनूला आवडतो म्हणून. छुंदा म्हणजे काय, गुजराती साखरांबाच, फक्त त्याच्यात तिखट, जिरेपूड, मीठ घातलेलं असतं. आणि याच्यामध्ये मी मोहरीची डाळ आणि काय बरं लवंगा, बडीशोप, हां, आणि हळद मीठ लावून आधी कैऱ्या हे ठेवल्या, कारण किंशुकला लोणचं खूप आवडतं.
मिरची,
आणि याच्यामध्ये तुम्ही बघताच आहात, हे पहा असं थोडंसं लोणचं, खूप जास्त नाही आहे, पण खार मुद्दाम जास्त ठेवलेला आहे कारण आवडतो तो म्हणून. पाऊस सुरू झाला की लोणच्याची तयारी सुरू होते. आणि मी खरं तर नेहमी लोणचं घालत नाही वर्षभराचं वगैरे असं, आणि हे पण वर्षभराचं नाही आहे, पण किंशुकला अनुष्काला आवडतं लोणचं म्हणून थोड्याशाच कैऱ्या मी सांगितलं आणि फोडून आणलेल्या आहेत. याच्यामध्ये हा मसाला मी घरीच केला आहे. याच्यामध्ये मोहरीची डाळ, बडीशोप, लवंग, मिरे, दालचिनी नाही घातलेली, असं सगळं घातलं आहे, हिंग वगैरे आणि मोहरीची डाळ आणि बडीशोपेने असा खूप छान स्वाद येतो.
दालचिनी,
मला बडीशोप खूप आवडते, त्याच्यात थोडासा किंचित गूळ, मीठ असं सगळं हे आहे. आणि कैरीच्या फोडींना या रात्रभर असं मीठ आणि हळद लावून ठेवलेलं होतं आणि मग त्याचं पाणी जे होतं ना ते पाणी काढून घेतलं, त्या फोडी थोडा वेळ उन्हामध्ये सुकायला ठेवल्या आणि ते जे पाणी होतं ते वरणामध्ये वापरलं. कुठली गोष्ट वाया जाऊ द्यायची नाही. आणि याच्यामध्ये राई म्हणजे मोहरी, मेथी, मेथीदाणा, थोडीशी लवंग, मिरे आणि लाल मिरची. आणि हे मोहरीचं तेल आहे. मोहरीच्या तेलाची ही फोडणी केलेली आहे आणि हे सगळं आपण याच्यामध्ये असं घालणार आहोत.
जय गजानन महाराज.
जय गजानन महाराज असं आपण टाकणार आहोत. हे आणि थोडंसं तेल ते कमी पडणार आहे, तर ते तेल आपण परत वाढवू. यावेळेस मोहरीचं तेल ट्राय केलं आहे मी, कारण बरेच जण म्हणतात की मोहरीच्या तेलाने लोणचं चांगलं टिकतं. आणि खार भरपूर ठेवलेला आहे मुद्दाम, कारण खार आवडतो मुलांना म्हणून, आहे की नाही. आणि मोहरीच्या डाळीचं ना असं एक पंजंट टेस्ट असते. जेव्हा ते मुरतं ना तर तेव्हा त्याची अशी एक पंजंट टेस्ट येते, पण ती छान वाटतं आणि ते हेल्दी असतं. अँटीऑक्सिडंट्स असतात लोणच्यामध्ये, त्यामुळे लोणचं हे खाल्लं पाहिजे. आणि आपल्याकडे पूर्वीपासून लोणचं करायची पद्धत आहे, पिकल्स. आणि आता हे जे फॉरेनचे वगैरे हे असतात ना, ते जे त्यांच्याकडे भाज्या वर्षभर मिळत नाही, त्यामुळे ते पिकल करून ठेवतात सगळ्या भाज्या, फळं, जे म्हणजे कांद्यापासून सगळ्या गोष्टी, तर ते पिकल करून ठेवतात. आणि आपल्याकडे सुद्धा पावसाळ्यामध्ये थोडंसं हे झालेलं असतं पोटाला, त्यामुळे लोणचं वगैरे करून ठेवायची पद्धत आहे, कारण भाज्या मिळत नाहीत. मग थोडीशी एक वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर लोणच्याची साईडला फोड असेल तर जेवण छान रुचकर होतं. तुम्हाला काय वाटतं? <laughs> तुमच्यापैकी कोणी कोणी लोणचं टाकलंय ते पण सांगा. लोणचं हा एक मोठा रिच्युअल असतो घरांमध्ये, घरगुती ह्याच्यामध्ये. आणि कसा मस्त खार सुटलाय पहा. आता हे है ना, किती छान खार सुटलाय. तर हे काढून ठेवायचं. मी लोणचं काढून ठेवते आहे, तोपर्यंत तुम्ही पटकन जाऊन आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला. कैऱ्या अशा खारामध्ये मस्त मनसोक्त डुंबल्या पाहिजेत तेलामध्ये, खारामध्ये, कारण नंतर नंतर असं होतं की खार संपत जातो आणि कैरीच्या फक्त फोडीच राहतात. त्यामुळे खार भरपूर असला पाहिजे लोणच्याला. खार खाल्ला पाहिजे. <laughs> खार खाऊन जगला असं म्हणतात ना, तसं. <laughs> मस्त खार सुटलाय, दिसतंय छान आहे, चटकदार कलर
वास पण मस्त येतोय.
है ना. तर अशा पद्धतीने लोणच्याचा सोहळा पार पडतो आहे.
याच्यामध्ये तुम्ही थालपीठाची, दशम्यांची कणिक भिजवू शकता, ते खाराची जी परात आहे त्याच्यामध्ये, आणि
किंवा नुसतं साधा भात टाकून ते नुसतं लोणच्यासहित भातासोबत खाऊ शकतात.
खाऊ शकता. आणि हे तेल आहे मोहरीचं, गरम करून आणि गार केलं आहे, आता ते थंड झालं आहे. आणि हे इकडून घे, त्याच्यामध्ये
हम्म.
हे पहा मस्त दिसतंय. असं वरून असं भिजलं पाहिजे एवढं सोडायचं. भरपूर तेल लागतं, पण ते बऱ्याच दिवसांचं असतं, त्यामुळे एका दिवशी काही तुम्ही एवढं खाणार नसतात. एक छोटीशी फोड. लोणच्यामध्ये बऱ्याच अशा प्रॉपर्टीज असतात, अँटीऑक्सिडंट्स वगैरे, की जे तुमच्या हेल्थसाठी गरजेचे असतात. रुजुता दिवेकर पण सांगते लोणच्याची एक बारीकशी फोड खाल्ली पाहिजे रोजच्या ह्याच्यामध्ये. आज आपण लोणचं घालण्याचा सोहळा पाहिला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंट करून मला नक्की सांगा. पावसाळ्यामध्ये तुम्ही पण लोणचं घातलं का? minal adwait या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येत राहतील. Thank you so much. अशा चटकदार लोणच्याच्या ह्याच्यासहित तुम्हाला सगळ्यांना ह्या छान दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.